राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई, चेन्नई तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 29 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज मध्य प्रदेशात कांद्याची आवक ही वाढलेली आहे आणि मित्रांनो, इतर ठिकाणी कांद्याच्या आवकेमध्ये थोडीशी वाढ ही दिसून येत आहे आणि याचमुळे आवकेचा दबाव हा बाजारावर दिसून येत आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर आज कमी झालेले आहेत. मित्रांनो, चेन्नई येथेही कांद्याचे भाव आज कमी झालेले आहेत. हैद्राबाद येथे आज आवक कमी आहे, तर हैद्राबाद येथे कांद्याचे भाव आज सुधारलेले आहेत. मुंबई येथे बाजारभाव नेमके कसे आहेत तेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, कुठेतरी आवकेचा दबाव हा बाजारभावावरती सध्या दिसून येत आहे. तर पाहूयात आज नेमकी काय परिस्थिती कोणत्या मार्केटमध्ये आहे. सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 275 वाहनांमधून अंदाजे 3500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव लासलगाव येथे 3500 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3680 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, लासलगाव येथे कांद्याचे भाव कालच्या तुलनेमध्ये आज कमी झालेले आहेत. तर मुंबई येथे आज 75 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 4000 रुपयापासून 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3700 ते 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदे 3500 ते 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 3100 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2600 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर चेन्नई येथे आज जुना कांदा 40 गाड्या तर नवीन कांदा 20 गाड्या अशा 60 गाड्यांची आवक आज चेन्नई येथे आली होती. महाराष्ट्रातील जुने कांदे 4000 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत मीडियम जुने कांदे आज चेन्नई येथे विकले आहेत. तर जास्तीत जास्त 3600 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर आंध्र प्रदेशचा नवीन कांदा 2800 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकलेला आहे. तर चेन्नई येथे क्विंटल मागे 100 रुपयांची घट बाजारभावामध्ये आज महाराष्ट्रातील कांद्याच्या झालेली आहे. तर हैद्राबाद येथे आज जुन्या कांदा 26 गाड्या व नवीन कांदा 18 गाड्यांची आवक ही आज हैद्राबाद येथे आली होती. सुपर मीडियम जुने कांदे 4500 ते 4750 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 4200 ते 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टी 3600 ते 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकली. कर्नूलचा कांदा 1500 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, हैद्राबाद येथे महाराष्ट्रातील कांद्याच्या भावामध्ये 150 ते 200 रुपयांची सुधारणा क्विंटल मागे बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.